मी हनुमंत बंगाळे, लोक न्यूज प्रतिनिधी, पंढरपूर. आज आपण तहसीलदार पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. महाबोधी विहार या ठिकाणी जे काय आंदोलन चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी धार्मिक संस्था व राजकीय जे काही पक्ष आहेत तर ते सर्वजण या ठिकाणी येणार आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची मुलाखत घेऊया. या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष समाधान जाधव व शहर अध्यक्ष राहुल सर्वगोड या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
खरं तर आज या ठिकाणी प्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पंढरपूर तालुका अध्यक्ष या नात्याने मी समाधान जाधव तसेच पंढरपूर शहर तसेच समता सैनिक दल यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण जो हा 1949चा जो ॲक्ट कायदा आहे, जो मनुवाद्यांनी या ठिकाणी महाबोधी विहारावर जो कब्जा केलेला आहे तो कब्जा त्यांनी मुक्त करावा आणि जे काय ते महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी आम्ही आज या ठिकाणी ही तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देण्यात येत आहे.
jaybhim, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आजकाल आपण टीव्हीवरती बघत आहोत, या Bodhgaya या बौद्ध मंदिरावरती जे ब्राह्मणाने अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं यासाठी बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तसेच आपण पाहत आहात, जैनाचं मंदिर जैनाच्या ताब्यात आहे, मुसलमानाचं मंदिर मुसलमानाच्या ताब्यात आहे, हिंदूचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे. तर मग बौद्धाच्या मंदिरावर अतिक्रमण कशासाठी करता? आणि माझी प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ याच्यावरती मार्ग काढावा, अन्यथा येत्या काळामध्ये याचे चुकीचे परिणाम होतील आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याच्यासाठी कोर्टानं आणि या प्रशासनानं निर्णय घ्यावा आणि या आजच्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा बौद्ध महासभेला जाहीर पाठिंबा आहे. येतो आणि थांबतो. jaybhim, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
jaybhim. मी राजू शिंदे, वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर अध्यक्ष. वंचित बहुजन आघाडी वतीने व बौद्ध महासभेच्या वतीने जे Bodhgaya येथील बुद्धाचं मंदिरावर जे अतिक्रमण केले आहे त्याबद्दल आम्ही उपोषण धरणे आंदोलन लावले असून आमचा बौद्ध महासभेला जाहीर पाठिंबा आहे.
तरी माझी सरकारला एक विनंती आहे, ते अतिक्रमण लवकरात लवकर काढावे, अन्यथा उग्र स्वरूपात आंदोलन करावे लागेल, याची नोंद घ्यावी. jaybhim, जय वाल्मिकी, जय शिवराय.
तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, ताब्यात द्या, ताब्यात द्या, ताब्यात द्या, ताब्यात द्या. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, ताब्यात द्या, ताब्यात द्या.